शेतकरी मित्रांनो नमस्कार. येथे शेतकऱ्याने संत्रा पिकाची लागवड केलेली आहे, परंतु येथे काय केलं आहे की शेतकऱ्याने एक नवीन प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग म्हणजे काय की येथे जे ड्रीप टाकलेली आहे, तुम्हाला आता ड्रीप दिसत नसेल तर आता तुम्ही ही ड्रीप अंदर जी दाबलेली आहे हे का बरं दाबली आहे, याचा फायदा काय काय होणार आहे आपल्याला नेमका?
याचा फायदा असा होईल की हे गरम होणार नाही उन्हामुळे, गरम होणार नाही.
हां, आणि उन्हामुळे गरम होणार नाही. हां,
आणि दुसरा फायदा, याला जनावर तोडणार नाही, थोडं नाही.
म्हणजे उंदीर वगैरे आहे तर हे तोडणार नाही. आता इथे पाहू शकता, इथे बघा हे ओलं झालेलं आहे. पहा इथे, हे बघा हे पूर्ण इथे ओलं झालेलं आहे, परंतु ड्रीप दिसत नसेल. आता हा प्रयोग तुम्हाला कसा काय सुचला दादा?
हा माझ्या अनुभवातून, समस्येतून.
अनुभवातून. अच्छा, तर शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्याकडे जर ड्रीप असेल आणि तुम्ही संत्रा पिकाचं मोसंबी, लिंबू वगैरे असं काही लागवड करत असेल तर हा एक प्रयोग तुम्ही करू शकता. ड्रीप पूर्ण आतमध्ये हा दाबलेला आहे. तर दादा तुम्ही किती क्षेत्रामध्ये इथे लागवड केली आहे संत्रा हा?
मी 10 एकरमध्ये.
10 एकरमध्ये.
हां,
जवळपास 10 एकरामध्ये उत्पादन आपल्याला किती होतं मागच्या वर्षी?
16.5ला मला बगीचा मागितला आला, तर 1 लाख रुपये कमी केले, 15.5ला गेला माझा.
हां, 10 एकरामध्ये 15.5 लाख रुपये.
हां, 15.5 लाख.
तर यावर्षी समस्या वगैरे काय येत आहे आपल्या संत्र्यामध्ये आता?
यावर्षी समस्या, यावर्षी पाऊस मध्ये पडल्याच्यानं नव्हतीच जास्त, फूट नव्हतीच जास्त झाली, वर वर फूट झाली.
फूट नव्हती. अच्छा, आतमध्ये वगैरे तेच ऐकत आहात.
ते
तर दादा यावर्षी सुद्धा तुम्हाला समस्या काय जाणवत आहे आता संत्र्यामध्ये आता?
आता हे प्रॉब्लेम येऊन राहिला नवीन, डिंक्या चालू झाला ना.
अच्छा, आता डिंक्या सुरू झालेला आहे, तेव्हा तिथे डिंक्या सुरू झालेला आहे.
हां हां,
तर तुम्ही याला बोर्डो पेस्ट वगैरे लावली नाही आहे का?
लावणार आता.
आता लावणार आहे. तर तुम्ही बोर्डो पेस्ट थोडं लावण्यामध्ये सुद्धा लेट झालेलं आहे.
लेट झालं यावर्षी.
परंतु आपण जो या व्हिडिओमधून शेतकऱ्याला सांगणार होतो ते म्हणजेच हे ड्रीपचं.
हा, ड्रीपचं.
तर ह्या ड्रीपचा सुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा हा दिसून येणार आहे.
हां,
यावर्षी फूट कमी निघण्यामागचं काय कारण झालेलं आहे नेमकं?
वातावरण बदल.
वातावरण बदल.
हां,
मागच्या वर्षी तुम्हाला अडचण गेली होती का?
नाही.
पण यावर्षी अडचण गेलेली आहे.
हां हां हां.
नियोजन बरोबर होतं, पण नेमकं कारण काय ठरलं न फूट येण्याचं?
मध्ये मध्यंतरी पाऊस झाला, ताण कमी झाला.
आणि ताण बसला नाही. म्हणजे तुमच्याकडे सुद्धा ही परिस्थिती राहू शकते. रेस्ट पिरियडवर जेव्हा आपण झाड टाकतो जमिनीनुसार 30 ते 60 दिवसाचा रेस्ट पिरियड असतो आपला, तर त्यामध्ये जर पाणी येऊन गेला तर नवटी निघाची, फूट निघाची तर नवटी निघतं.
हां हां
तर ती समस्या भरपूर ठिकाणी हेच झालेली आहे.
हां हां हां
तर तरी पण बऱ्यापैकी माल आपल्याला बारीक संत्रा आहे तर हा पकडलेला आहे.
हां हां.
परंतु व्हिडिओमधून सांगायचं म्हणजेच ड्रीप होतं, म्हणजे ही ड्रीप तुम्ही अशा प्रकारे टाकून सुद्धा फर्टिगेशन हे करू शकता. आता याला शेड्यूल काय राहणार तुमच्या समोर?
वॉटर सोल्युबल खत टाकायचं शेड्यूल.
वॉटर सोल्युबल.
हां,
तर ते सुद्धा मजुरीचा खर्च कमी येईल.
खर्च कमी येईल, मजुरीचा खर्च कमी येईल. हो,
आणि आता मधामध्ये जे तण उगवणार हे तण मग
हे राऊंड अप वगैरे.
तणनाशक मारून द्यायचं मोकळं, म्हणजे जे काही मशागत आहे इथं करायची.
हां हां हां. मदत करायची.
आणि आता याला ड्रीप टाकल्यामुळे तुमचं वरती ओलावा न आल्यामुळे तण पण निघणार नाही, तिथे मजुरांची बचत होईल, फर्टिगेशन वाया जाणार नाही, उडून जाणार नाही आणि पाण्याची सुद्धा बचत होईल, कारण भरपूर ठिकाणी पाण्याची सुद्धा टंचाई असतं.
हां हां हां. नाही. हो हां.
तर तुमच्यासाठी हा प्रयोग कसा वाटला? तुम्ही अशा प्रकारे काही नवीन आयडिया करता का? आणि हा जर प्रयोग तुमच्याकडे करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.